सर्वसामान्य लोकांच्या मनावर शिक्षणाचे महत्त्व बिंबवणारे, सामाजिक व राष्ट्रीय एकात्मतेचे प्रबोधन करते, ग्रामगीतेच्या माध्यमातून ग्राम उन्नतीचा परिपाठ देणारे, आदर्श नागरिक घडविण्यासाठी आयुष्यभर परिश्रम करणारे ज्येष्ठ समाजसुधारक वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे महाराष्ट्रातील एक थोर आध्यात्मिक संत होते. महाराष्ट्र आणि देशाच्या पुनर्निर्माणासाठी त्यांनी फार मोठे योगदान दिलेले आहे. त्यांच्या कार्याच्या सन्मानार्थ त्यांना राष्ट्रसंत या नावाने ओळखले जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांचे वीस अनमोल विचार ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझी पाप आणि पुण्याची अत्यंत साधी सोपी व्याख्या आहे. परोपकार म्हणजे पुण्य आणि परपीडा म्हणजे पाप. एका परमेश्वराशिवाय उगीच नाना देवतांची अनेकत्वाने पूजा करणे म्हणजे आपले प्रेम व्यभिचारी बनवून शुद्ध भावनेचा नाश करणे होय. मरणास भिवून रडत बसण्यापेक्षा मरणे अमर कसे होईल याची चिंता करणे बरे असते. ताकदवान तो नसतो जो दुसऱ्याला खाली पाडतो, तोच ताकदवान खरा की जो पडलेल्याला उचलून नीतिपथावर आणतो. ज्याप्रमाणे तरुणावर त्याच्या मातापित्याची सत्ता असते, त्याप्रमाणेच त्यापेक्षाही लाख पटीने अधिक त्याच्या देशाची सत्ता त्याच्यावर असते. लोकांचे काम न करता फुकट खाणाऱ्या इज्जतदार आयतोबापेक्षा मालकाचा दरवाजा इमानदारीने राखणारा कुत्रा अधिक प्रिय वाटतो. संसार ही परमार्थाची शाळा असून परमार्थ हा संसाराचा उद्दिष्ट हेतू आहे. नुसते नको उच्च शिक्षण, हे तो गेले मागील युगी लफोन, आता व्हावा कष्टिक बलवान सुपुत्र भारताचा. भिकाऱ्यांना द्रव्यदान करून नाव गाजविण्यापेक्षा त्यांना त्याच पैशांनी उद्योगास लावून अखंड नाव कमावलेले बरे. सांगणाराची हुशार झाला, ऐकणारा वाया गेला, ऐसा समज ज्याने केला, बुडाला तो अहंकारे. मी समजतो गावही शरीर, त्यास राखावे नेहमी पवित्र, जैसे आपण स्नान करावे तैसे गावही स्वच्छ ठेवीत जावे, सर्वची लोकांनी झिजून घ्यावे श्रेय गावाच्या उन्नतीचे. मागे पहाल तर आपले दोष पहा आणि पुढे पहाल तर थोरांची चरित्र पहा, म्हणजे उन्नतीचा मार्ग मिळेल.
काहीतरी उद्योग कला शिकल्याशिवाय जिवंत राहणे म्हणजे भूमीला भार होणेच आहे. स्वतःच्या पायावर उभा राहून आपल्या बुद्धिशक्तीने समाजात पुढे पाऊल टाकणारा पुरुष विद्वत्तेच्या दृष्टीने कमी वाटत असला तरी त्याचे ज्ञान अनुभविक असल्यामुळे थोर व बहुमोल आहे असे मी समजतो. जो दुसऱ्याची करुण हाक ऐकू शकतो त्यालाच ईश्वराचा आवाज ओळखता येतो. ग्रामगीता माझे हृदय, त्यात बसले सद्गुरुराय, बोध त्यांचा प्रकाशमय, दीपवोनी सोडील ग्रामासी. शिक्षण देऊन केली दिवाळी, अज्ञानाची करुणी होळी, तुकड्या म्हणे मन रंगलं, आता खोटं नाटं नाही राहिलं, माझं गावच मंदिर शोभलं. अरे उठा उठा श्रीमंतांनो, अधिकाऱ्यांनो, पंडितांनो, सुशिक्षितांनो, साधू संतांनो, हाक आली क्रांतीची गावा गावासी जागवा, भेदभाव हा समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा. माझी जन्मयात्रा ऐकताना कोणी हसतील मनी नवलाने, हीन मी जातीचा, भाटगा कुळीचा, घरीचा मुळीचा भिकारी मी. घरी पिता काम करी, काम शिपियाचे, त्यावरी आमुचे पोट चाले. तुकड्यास म्हणे शिकलोसे जरा, मराठी तिसरा चौथा वर्ग. तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो, सकळांचे लक्ष तुझकडे वळो, मानवतेचे तेज झळझळो, विश्वा माझी या योगे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.